नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजचा विषय खूपच खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत कलशस्थापनेतील नारळाबद्दल. कलशावर ठेवलेल्या नारळाने जर काही खास संकेत दिले तर समजून जा की साक्षात महालक्ष्मीचा वास तुमच्या घरात आहे. कलशातील नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास या सर्व गोष्टींचे नेमके अर्थ काय असतात, देवी लक्ष्मी आपल्याला कोणते संकेत देत असते आणि अशा संकेतांनंतर आपल्या घरात कोणकोणत्या शुभ घटना घडू शकतात. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावशाली श्रीफळाचे उपायसुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा. मंडळी, कलशस्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शास्त्रामध्ये सांगितलं जातं की विना कलशस्थापन देवघर देखील नसावे, म्हणजेच कलशाशिवाय पूजेला पूर्णत्व येत नाही. महालक्ष्मीच्या पूजेला कलशस्थापना केली जाते आणि प्रत्येक धार्मिक पूजेमध्येही कलशस्थापना केली जाते. तसेच कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त आहे. लक्ष्मी, गणपती, विष्णू यांचं स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय मानलं जातं. म्हणूनच कोणतीही पूजा ही नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. मंडळी, अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर नारळ स्थापन केलेला असतो आणि अनेकदा असं होतं की या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे त्याला कोंब फुटतो. काही वेळा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवायला सुरुवात होते. देवघरातील नारळाला कोंब फुटणे हा अतिशय शुभ संकेत मानला जातो. अध्यात्मामध्ये नारळाला कोंब फुटण्याकडे सकारात्मक ऊर्जा आणि प्रगतीचं चिन्ह म्हणून पाहिले जाते. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. मंडळी, नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं जातं. शास्त्रानुसार नारळाला श्रीफळ म्हटलं जातं, म्हणजेच श्री लक्ष्मीचं फळ. नारळ फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानलं जातं. म्हणूनच नारळ पूजा, यज्ञ, हवन, प्रसाद या सर्व ठिकाणी वापरला जातो. नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे. त्याचा अर्थ असा की आपण आपला अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहोत. म्हणूनच कोणत्याही शुभ कामाच्या सुरुवातीला नारळ फोडला जातो. आता मंडळी, कलशातील नारळाबद्दलचे काही खास संकेत पाहूया.
पहिला संकेत म्हणजे नारळ उभा फुटणे. नारळ उभा फुटला म्हणजे देवाने कौल दिला असं म्हटलं जातं. अनेक नारळ फोडल्यानंतर एखादाच नारळ उभा फुटतो, म्हणून तो शुभ संकेत मानला जातो. दुसरा संकेत म्हणजे नारळ आपोआप तडकणे. मंडळी, जर नारळ आपोआप तडकला तर समजून घ्या की घरावर येणारे संकट नारळाने स्वतःवर घेतलेले असते, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे हा संकेत अत्यंत शुभ मानला जातो की तुमच्या घरावर आलेले संकट टळले आहे. तिसरा संकेत म्हणजे नारळ खराब निघणे. मंडळी, पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असं नाही. उलट नारळ खराब होणे शुभ मानलं जातं. आपल्या भाषेत त्याला नारळ पावला असं म्हटलं जातं. अनेक लोकांना वाटतं खोबरे खायला मिळाले नाही, पैसे वाया गेले, पण असं वाटू नये, कारण तो नारळ तुमच्यावर येणारे दोष, संकट किंवा नकारात्मकता स्वतःवर घेतो असंही मानलं जातं. म्हणूनच नारळ खराब निघाल्यावर लोक दुसरा नारळ फोडतात आणि आनंदाने पूजेला पुढे चालू ठेवतात. चौथा संकेत म्हणजे नारळाला कोंब फुटणे. मंडळी, देवघरातील किंवा कलशावरील नारळाला कोंब फुटला तर समजून जा की देवी शक्तीचा वास आहे, आपल्या कुलदेवीची आपल्यावर खूप कृपा आहे आणि हा संकेत भविष्यात आर्थिक स्थिती सुधारण्याचा, प्रगतीचा, सुखसमृद्धी वाढण्याचा मानला जातो. म्हणूनच घरामध्ये कुलदेवीच्या नावाने कलश स्थापन करणे अतिशय शुभ मानलं जातं. मंडळी, आता लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय पाहूया. पहिला उपाय, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा बांधावा. त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. किमान अकरा मंगळवार हा उपाय नक्की करावा. त्यासोबत हनुमान चालीसा वाचत रहा. हळूहळू गरिबीचे बंधन कमी होईल आणि घरात सुखसमृद्धी वाढेल. दुसरा उपाय, पाण्याचा नारळ. एखाद्यावरून एकवीस वेळा उतरून मंदिरात जाळतात असंही अनेक ठिकाणी सांगितलं जातं. हे उपाय विशेषतः अडचणी, नकारात्मकता, सतत येणारे त्रास यासाठी केला जातो. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हा उपाय करू शकता. यामुळे मन शांत होतं, घरातील वातावरण हलकं होतं आणि संकटं कमी होतात असं मानलं जातं. तिसरा उपाय, लघु नारळाचा. मंडळी, लघु नारळ हे इतर नारळांपेक्षा थोडे लहान असतात. पूजन सामग्रीच्या दुकानात हे सहज मिळतात. एका चौरंगावर पाच लघु नारळ स्थापित करावेत. प्रत्येक नारळावर केशराचा ठिळा लावावा आणि सत्तावीस वेळा ओम श्रीम रीम श्रीम या मंत्राचा जप करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावेत. हा उपाय धनलाभासाठी आणि लक्ष्मी कृपेसाठी प्रभावी मानला जातो. मंडळी, शेवटी देवघरातील आणखी काही दैवी संकेत सांगते. आपण देवघरात रोज पूजा करतो आणि देवतेला वाहिलेलं फूल जर अचानक खाली पडलं तर तो शुभ संकेत मानला जातो की दैवी शक्ती तुमच्या घरात आहे.
तसेच कधीकधी अगरबत्ती लावलेली नसतानाही अचानक घरात अगरबत्तीचा किंवा धूपाचा सुगंध येतो. हा सुद्धा एक दैवी संकेत मानला जातो. अशावेळी मन स्वच्छ ठेवा, सेवा करा, भक्ती करा, कोणाची निंदा करू नका, कारण देव परीक्षा बघतो पण साथ कधीच सोडत नाही. मंडळी, आता मी तुम्हाला आणखी काही खूप महत्त्वाचे आणि अनुभवातून आलेले संकेत सांगणार आहे, जे अनेक भक्तांच्या घरात प्रत्यक्ष घडलेले आहेत. आणि हे संकेत दिसले की समजून जा, माता लक्ष्मी आणि दैवी शक्ती तुमच्या घराकडे लक्ष देत आहेत. पहिला संकेत, पूजा करत असताना दिवा अचानक तेजस्वी होणे. म्हणजे तुम्ही दिवा लावला आणि काही वेळाने तो दिवा अचानक जास्त उजेड देऊ लागला किंवा त्याची ज्योत स्थिर होऊन उंच झाली तर हा खूप शुभ संकेत मानला जातो, कारण दिव्याची ज्योत ही सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. ज्योत स्थिर असेल तर घरात स्थिरता येते आणि ज्योत उंच झाली तर समजून जा की तुमच्या घरात प्रगतीचे मार्ग उघडत आहेत. दुसरा संकेत, देवघरात अचानक शांतता वाटणे. मंडळी, अनेकदा असं होतं की आपण देवघरात बसतो आणि अचानक मनावरचं ओझं हलकं होतं, मन शांत होतं, डोक्यात चाललेले विचार थांबतात आणि एक वेगळीच शांती जाणवते. हा संकेत खूप महत्त्वाचा आहे, कारण जिथे दैवी शक्तीचा वास असतो तिथे मनाला शांती मिळते. म्हणूनच अनेक लोक म्हणतात, देवघरात बसल्यावर मनाला बरं वाटतं. ही भावना म्हणजेच दैवी कृपेचा अनुभव आहे. तिसरा संकेत, देवघरातील वस्तू जागेवरून हलल्यासारख्या वाटणे. काही वेळा तुम्हाला असं वाटतं की देवाजवळ ठेवलेली फुलं, हार किंवा नैवेद्याची वाटी जरा हलली आहे किंवा देवासमोर ठेवलेलं फूल एका बाजूला सरकलं आहे. मंडळी, याला घाबरायचं नाही, कारण अनेक भक्तांच्या अनुभवात हे आलेलं आहे. हा संकेत म्हणजे देवतेची उपस्थिती मानली जाते. विशेषतः तुम्ही त्यावेळी मनापासून प्रार्थना करत असाल तर असे संकेत येतात. चौथा संकेत, घरात पैशाची अडचण असतानाही अचानक कुठून तरी मदत मिळणे. मंडळी, हे सर्वात मोठं लक्ष्मीचं लक्षण आहे. कधीकधी घरात परिस्थिती खूप कठीण असते, पैसे थांबलेले असतात, खर्च वाढलेला असतो आणि अचानक कुठून तरी मदत मिळते. एखादं अडकलेलं काम होतं, एखादी रक्कम परत मिळते किंवा कुणी मदत करतो. हे सर्व योगायोग वाटतात, पण अनेक वेळा ही लक्ष्मीची कृपा असते, कारण लक्ष्मी जिथे वास करते तिथे अडचणीच्या काळातही मार्ग निघतो. पाचवा संकेत, स्वप्नामध्ये लक्ष्मी, विष्णू किंवा स्वामी महाराजांचे दर्शन होणे. मंडळी, अनेक भक्तांना स्वप्नात कमळ, सोनं, पांढरं फूल किंवा देवीचं दर्शन होतं. काही जणांना स्वामी महाराज स्वप्नात दिसतात आणि उठल्यावर मन खूप प्रसन्न वाटतं. हा संकेतही शुभ मानला जातो, कारण स्वप्नातून देवता आपल्याला धीर देतात, मार्ग दाखवतात. म्हणून अशा स्वप्नानंतर लगेच सकाळी देवघरात दिवा लावून जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ असा नामजप करावा.
मंडळी, आता लक्ष्मी कृपा टिकवण्यासाठी काही छोट्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी मी सांगते. पहिली गोष्ट, देवघर स्वच्छ ठेवा. रोज देवघरातला दिवा, अगरबत्ती आणि थोडं पाणी तरी अर्पण करा. दुसरी गोष्ट, घरात भांडण, कटू शब्द आणि नकारात्मक बोलणं कमी करा, कारण लक्ष्मी ही शांती आणि पवित्रतेत वास करते. तिसरी गोष्ट, शक्य असेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी गाईला चारा द्या किंवा एखाद्याला अन्नदान करा, कारण दान हे लक्ष्मीचं मुख्य लक्षण आहे. आणि मंडळी, एक अत्यंत सोपा उपाय सांगते जो अनेकांनी करून अनुभव घेतलेला आहे. शुक्रवारी सकाळी एक नारळ घ्या, त्यावर थोडं हळद कुंकू लावा आणि लाल धागा बांधा. मग तो नारळ देवघरात माता लक्ष्मी समोर ठेवा आणि मनापासून प्रार्थना करा की माता, माझ्या घरात सुख समृद्धी टिकू दे, माझ्या घरात पैसा थांबू दे आणि माझ्या घरातून दारिद्र्य दूर कर. ही प्रार्थना करून ओम श्रीम महालक्ष्मीयै नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर तो नारळ तिजोरीत किंवा धान्याच्या डब्यात ठेवा. हा उपाय धनवृद्धीसाठी खूप शुभ मानला जातो. मंडळी, लक्षात ठेवा, देव घरात वास करतो, पण देव तिथेच जास्त टिकतो जिथे मन स्वच्छ असतं, जिथे श्रद्धा असते, जिथे सेवा असते. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा नारळाचे हे शुभ संकेत पाहाल तेव्हा घाबरू नका, उलट आनंद करा, कारण हे संकेत तुमचं घर योग्य मार्गावर आहे, तुमच्या घरात सकारात्मकता आहे आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर आहे असं सांगतात. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलशातील नारळाचे संकेत, नारळ उभा फुटणे, नारळ आपोआप तडकणे, नारळ खराब निघणे, नारळाला कोंब फुटणे यांचे अर्थ पाहिले. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावशाली श्रीफळाचे उपायसुद्धा पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.